नांदेडच्या कबनूर येथे अतिक्रमण आणि गटार पाण्याच्या समस्येमुळे दलित वस्तीत संताप. नमस्कार आणि आपण पाहताय PRAJASHAHICHA AWAJ वृत्त. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील कबनूर येथील बौद्ध वस्तीच्या मुख्य रस्त्यावर एका व्यक्तीने अतिक्रमण करून नालीचे घाण पाणी रस्त्यावर सोडल्याने मोठा तणाव निर्माण झाला आहे. यामुळे येथील बौद्ध आणि मातंग समाजाकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे. गावातील एका व्यक्तीने बौद्ध वस्तीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या कडेला असलेल्या नालीवर जाणून बुजून अतिक्रमण करून ती बुजवून टाकली आहे. यामुळे नालीतील घाण पाणी हे थेट रस्त्यावर साचून बौद्ध विहारासमोर आणि अण्णाभाऊ साठे यांच्या झेंड्याजवळ जमा होत आहे. स्थानिक नागरिकांनी संबंधित व्यक्तीवर महामानवांची जाणून बुजून विटंबना आणि अपमान करत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. हे घाण पाणी दोन्ही समाजाच्या पिण्याच्या पाण्याची विहीर असलेल्या ठिकाणी झिरपत असल्यामुळे पाण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. गावातील नागरिकांनी वारंवार सांगूनही अतिक्रमणकर्ता ऐकत नसल्याने सामाजिक कार्यकर्ते संदीप वाघमारे आणि मारुती वाघमारे यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, गट विकास अधिकारी आणि तहसील अधिकारी यांच्यासह प्रशासनाला निवेदन दिले आहे. घाण पाणी आणि अतिक्रमण तात्काळ हटवावे अशी त्यांची मागणी आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे वेळीच लक्ष दिले नाही तर पंचायत समिती व तहसील कार्यालय मुखेड समोर उपोषण आणि मोर्चा काढण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.